नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक आश्चर्याची बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने लग्न न करताच बाळाला जन्म दिला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर प्रसिद्ध गायिकेने चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. तिच्या घरी नव्या पाहुण्यांचे आगमन झाले आहे. या गायिकेने कोणासोबतही लग्न केलेले नाही. प्रसिद्ध गायिका भोजपुरी देवी हिने बाळाला जन्म दिला आहे. तिची डिलिव्हरी ऋषिकेश एम्स रुग्णालयात झाली. देवी या गायिकेने गर्भधारणेसाठी I V F तंत्रज्ञानाचा अवलंब केला आणि गर्भधारणेसाठी आवश्यक असलेल्या शुक्राणूसाठी जर्मनीतील एका शुक्राणू बँकेची मदत घेतली. ही ट्रीटमेंट घेतल्यानंतर गायिका लग्न न करताच गरोदर राहिली. त्यानंतर रुग्णालयात शस्त्रक्रियेद्वारे मुलाला जन्म दिला आणि सिंगल मदर होण्याचा बहुमान मिळाल्याचे सांगितले आहे. गायिकेला बाळ झाल्यानंतर त्यांचे कुटुंब आनंदी होतं. गायिका देवी आणि बाळ दोघेही पूर्णपणे निरोगी आहेत. तर मित्रांनो, ही भोजपुरी इंडस्ट्रीतील प्रसिद्ध गायिका देवीला लोकगीतामुळे प्रसिद्धी मिळाली. तिने पन्नासपेक्षा जास्त अल्बम सॉंग्स गायले आहेत. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.